बिबट्याने एका 2 वर्षाच्या मुलीला उचलून नेऊन तुकडे केल्याने संपूर्ण यावल तालुक्यातील शेतकरी व नागरिकांमध्ये एकच खळबळ निर्माण झाली आहे. गुरुवार दिनांक 17 एप्रिलला पहाटे 1 वाजेच्या सुमारास डांभुर्णी शिवारामध्ये असलेल्या प्रभाकर चौधरी यांच्या शेतातील ठेलारी समाजाच्या मेंढपाळाची 2 वर्षांची मुलगी बिबट्या उचलून घेऊन गेल्याचा नातेवाईकांना संशय आहे. दरम्यान या लहान मुलीचा मृतदेह घटनास्थळाजवळच्या शिवारातील नागरिकांना सापडला असून या चिमुकलीचे लचके तोडून तिचा मृतदेह तुकडे केलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती सर्वात प्रथम महसूल विभागाला मिळाल्याने त्यांनी वन विभागाला सूचना देऊन पुढील कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. यावल पूर्व व पश्चिम वनपरिक्षेत्र कार्यक्षेत्रात बिबट्या व वन्यजीव प्राण्यांच्या संरक्षणापासून काय काय उपाययोजना कराव्यात आणि कोणत्या प्रकारे दखल घ्यावी याबाबत मात्र वन विभाग पाहिजे त्या प्रमाणात प्रयत्न करीत नसल्याने शेतकरी वर्गात सुद्धा शेतीची कामे करताना मोठ्या प्रमाणात भीती आणि दहशत निर्माण झाली आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.